नमस्कार. आज हा व्हिडिओ भारताचे पंतप्रधान कशा पद्धतीने चुका करत आहेत आणि काँग्रेसला बदनाम करण्याचा जो घाट घातला आहे पंतप्रधानांनी, त्याचे कारण एकच आहे की नरेंद्र मोदी यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांना 100% जाणीव झाली की आता 2024 मध्ये आपलं सरकार येणार नाही आणि यामुळे जेवढं आपल्याला काँग्रेसला बदनाम करायचंय तेवढी संधी आपण सोडायची नाही. आणि म्हणून नरेंद्र मोदी घाबरलेले आहेत आतमधून. एकदा म्हणाले हिंदुवांच्या महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र काढून ज्यांना जास्त मुलं आहेत त्यांना ती दिले जाईल, हिंदुवांची संपत्ती लुटली जाईल आणि ज्यांना जास्त मुले आहेत त्यांना दिली जाईल. ही त्यांचे वक्तव्य आहेत. पुन्हा म्हणले हिंदुवांच्या घराच्या दारामध्ये 2 म्हशी असतील तर त्याच्यातली एक म्हैस मुस्लिमच्या दारात बांधली जाईल किंवा जास्त मुलं आहेत त्यांना दिली जाईल. पुन्हा त्यांनी मुद्दा घेतला की राम मंदिराला बाबरी मस्जिदचं कुलूप लावलं जाईल काँग्रेसचं सरकार जर आलं तर. म्हणजे जातीवादी मुद्दा आणला त्यांनी शेवटपर्यंत. त्यांच्याकडे मुद्दाच नव्हता. राम मंदिरचा मुद्दा संपला होता. बरेचसे मुद्दे या देशामध्ये जातीवादाचे त्यांना घ्यायचे होते, पण आता मतदार बांधव खूप हुशार झाला. मग मुद्दा कुठला घ्यायचा आहे तर महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र, ती पण हिंदुवाच्या, म्हणजे हिंदूंच्या गळ्यातलं मंगळसूत्र काँग्रेस तोडणार आणि कुणाला देणार? हिंदूंची प्रॉपर्टी आपल्या ताब्यात घेणार आणि कुणाला देणार तर जास्त मुलं आहेत त्यांना.
खरं सांगायचं, या देशामध्ये काँग्रेस पक्ष किमान 52 वर्ष काँग्रेसच्या ताब्यात सत्ता होती. लोक म्हणतात 70 वर्ष, पण त्या 70 वर्षामध्ये दुसरेही पंतप्रधान होते, दुसऱ्या पक्षाचे होते. पण नरेंद्र मोदीनं गवगावा चालू केला, 70 साल में क्या किया. बाबा, 70 सालामध्ये दुसरे बी पंतप्रधान होते ना. मोदी साहेब, जरा अभ्यास करा थोडं. पंतप्रधान कुणाकुणाचे होते, कसे कसे आले, त्याच्यात अटल बिहारी वाजपेयी सुद्धा होते, तुमचे बी पंतप्रधान होते. 70 साल में क्या किया, 70 साल में क्या किया? जो आप बेच रहे हो वो कांग्रेस ने बनाया वाला है. काँग्रेसनं तयार केलेलं आपण विकलं. म्हणजे काँग्रेसनं काय केलं तर तुम्हाला इकाय तयार करून ठेवलं आणि जे तयार करून ठेवलं ते तुम्ही विकलं, हे त्याचं उत्तर आहे. तेलंगणामध्ये एका भाषणामध्ये काय मुद्दा घेतला त्यांनी? सगळेच मुद्दे संपले ना, मग आता मुद्दा काय घ्यायचा? राहुल गांधीने आज 4 ते 5 वर्षे जवळजवळ शेवटच्या या महिन्यापर्यंत अदानी अडाणी अदानी अडाणी हे नरेंद्र मोदीचे दोस्त आहेत आणि देशाला लुटून या दोस्ताची भरती करत आहेत नरेंद्र मोदी, हे सारखं बोलले. मागच्या 2 दिवसापर्यंत बोलले, प्रत्येक सभेत बोलतात. जे नरेंद्र मोदीचे खरे दोस्त अडाणी अदानी आहेत. 20,000 कोटी रुपये कुणाचे हा प्रश्न विचारल्यानंतर संसदेमध्ये त्याचे फोटो दाखवले, विदेशात तुमच्या भेटी झालेल्या दाखवल्या आणि खरं फोटो दाखवल्यानंतर त्यांनी आरोप केल्यावर राहुल गांधीला तुम्ही खासदारकीच्या पदावरून सुद्धा काढलं, त्यांचं घर जप्त केलं, त्यांच्या घरातून सुद्धा हाकललं. हा अन्याय भारतातल्या जनतेला पसंतच पडलेला नव्हता. तो राग होता सतत मतदारामध्ये. फक्त मतदार संधी कधी येईल याची वाट बघत होता. आता ती वाट समोर आली आणि नरेंद्र मोदीला घाबरं सुटलं. राहुल गांधीच्या पाठीशी असलेला भारतीय समाज 2-2 2.5-2.5 किलोमीटर 5 किलोमीटर, 10 किलोमीटर रांगा असतात राहुल गांधीच्या पाठीशी. आणि आता मतदान कसं मागायचं? मणिपूरला महिला नग्न केल्या, खून केले, बलात्कार केले. दिल्लीच्या अरविंद केजरीवालांना अटक केलं, काही कारण नसताना मधी चढवलं. किती उदाहरणं द्यायची, हे जवळजवळ सगळंच भारत देशाला माहीत आहे. पण नवीन मुद्दा आपल्याला तेलंगणाच्या भाषणामध्ये थेटच सगळेच मुद्दे संपले. आणि ज्यांनी नरेंद्र मोदीवर सारखे आरोप केले त्या राहुल गांधींना, ज्यांचं नाव घेऊन आरोप केले ते अदानी अडाणी आता अचानकच म्हणलं हे घाबरलं मधीच आणि म्हणले राहुल गांधी आता अदानी अडाणीवर बोलत बोलत नाहीत, त्यांनी बोलायचं बंद केलं. का बंद केलं? तर राहुल गांधीच्या काँग्रेस कार्यालयाला टेम्पोनं पैसे चालले म्हणे, अदानी अडाणी टेम्पोनं पैसे द्यायले. आता टेम्पोनं पैसे द्यायले याचा अर्थ काय? तुमचे दोस्त होते, मग तुम्हाला कसे पैसे देतात ते लोक हे तुम्हाला माहीत आहे. मग जे टेम्पो काँग्रेस पार्टीच्या कार्यालयाकडे गेले ते तुम्हाला निश्चित माहीत असणार. त्या टेम्पो भरलेल्या पैशाच्या बॅगा किती रुपयाच्या होत्या हे सुद्धा तुम्हाला माहीत असेल. आणि जर माहीत नसेल मग करा ना कारवाई ईडीची, करा अदानीला अडानीला अटक. उद्या दूध की दूध आणि पाणी की पाणी, जे दूध ते दूध आणि पाणीचं पाणी, काय जे असेल ते समोर येऊ द्या. गुन्हेगाराला अटक करा, त्याला जेलमध्ये सडवा. आणि ते तुमच्याकडे नाही, जे गुन्हेगार आहेत ते आमच्याकडे आले पाहिजे. जे सर्वात जास्त मोठा भ्रष्टाचार करतील ते आमच्याकडे आले पाहिजे. आम्ही एक भ्रष्टाचारीची पार्टी तयार केली, भ्रष्टाचारी लोकांची पार्टी, भाजप पार्टी. या पार्टीमध्ये महाराष्ट्रामध्ये तुम्हीच म्हणला महाराष्ट्र में एनसीपी ने 70,000 करोड़ रुपए का घोटाला किया है.
एनसीपी का बड़ा लीडर इस घोटाले के अंदर है. 4 दिवसामध्ये तुमच्याकडे अजित पवार आणि आल्याबरोबर तुम्हाला घोटाळे करायची चांगली माहिती आहे, अभ्यास आहे त्याच्यातला आणि तुम्ही चांगल्या प्रकारे घोटाळा करू शकता, म्हणून तुम्हाला महाराष्ट्राचं उपमुख्यमंत्री आणि अर्थ खातं, अर्थ खातं, पैशाचं खातं, कसा घोटाळा करायचा हे अजित पवाराला चांगलं माहीत आहे आणि म्हणून माझा तुम्हाला पाठिंबा आहे. असंच नरेंद्र मोदीने आणि देवेंद्र फडणवीसने एक विचार करून अजित दादांना एवढं महत्वाचं खातं महाराष्ट्रामध्ये उपमुख्यमंत्री व अर्थ खातं त्यांना देण्यात आलं. आता राहुल गांधीला बदनाम करण्याचा प्रयत्न. राहुल गांधी आले समोरच, लगेच सोशल मीडियाच्या समोर आले, म्हणाले, अगर कांग्रेस पार्टी में, अगर हमारे कार्यालय में पैसा आ जाता है तो भ्रष्टाचार का पैसा है, वो आपने ही कहा है. जो टेम्पो से पैसा आया है, कांग्रेस के कार्यालय में आया है, जिसने लिया है और जिसने दिया है, उसके ऊपर ईडी की कार्रवाई बनाओ, देखेंगे क्या होता है. सो ये नहीं चलेगा, ये नहीं चलेगा, गलत है ये, असं राहुल गांधी म्हणाले. आणि जर मोदीमध्ये हे धमक असेल तर जे टेम्पो गेलेले आहे त्याचा नंबर, ज्यांनी पाठवले त्याच्यावर कारवाई, ज्यांनी पैसे एवढे आणले ते कुठून आणले, कसे आणले, कशाबद्दल दिले, या सगळ्या गोष्टीचा तपास करावा आणि संबंधित गुन्हेगारावर योग्य ती कारवाई करावी. आणि तुम्हाला सुद्धा आतापर्यंत किती पैसे दिलेत तेही काढावं. म्हणजे नेमकं दूध का दूध आणि पाणी का पाणी हे सिद्ध झाल्याशिवाय राहणार नाही.
इलेक्टोरल बॉन्डमध्ये 10,000 कोटी रुपयाचा घोटाळा आपण केला, हे न्यायालयाने उघडं पाडलं. हे साध्या सुध्या माणसानं नाही. आणि म्हणून पूर्ण देशाला माहीत झालं. काय तुमचे उद्योग आहेत? 10,000 कोटी रुपयाचा घोटाळा, नीरव मोदी पैसे घेऊन पळाला, चोक्सी पैसे घेऊन पळाला, अडाणी अदानी 20,000 कोटी रुपयाचा घोटाळा, हे काहीच सांगितलं नाही. आणि ज्या वेळेस तुमच्यावर आलं, तुमचं भाजप आता पाय उतार होणार आहे, हे ज्या वेळेस तुम्हाला जाणीव झाली, तुम्हाला वाटलं आता आपल्या सत्ता येत नाही, आपले सदस्य निवडून येत नाहीत, लोकसभेचे खासदार आता सत्तेमध्ये येणार नाहीत, याची जाणीव झाली. आणि मग दोन म्हशी असल्या की एक म्हैस मुसलमानाला दिली जाईल, आपल्या हिंदूच्या महिलांच्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडलं जाईल, हिंदुओं का अपमान किया जाएगा. लोक म्हणाले तुमच्या पत्नीची गळ्यातलं मंगळसूत्र तुम्हाला जपता आलं नाही, तुमच्या पत्नीला तुम्हाला सांभाळता आलं नाही, तुम्ही आम्हाला का शिकवत आहात? आतापर्यंत काँग्रेसनं कुणाच्याही गळ्यातलं मंगळसूत्र तोडलेलं नाही, अशी प्रियंका गांधीच्या सभेमध्ये जनतेने कबुली दिली. प्रियंका गांधी म्हणाला, कभी ऐसा हो गया, कभी तोड़ा है आपके गले में का मंगलसूत्र कांग्रेस ने? कभी दिया है तुम्हारी प्रॉपर्टी दूसरे लोगों को कांग्रेस ने? कांग्रेस ने इस देश के देशवासियों को ऊपर अन्याय नहीं किया. हमारे पिताजी शहीद हो गए, इंदिरा गांधी शहीद हो गई, हमारे पिताजी का मजाक कर दिया. मैं मेरे पिताजी के टुकड़े टुकड़े जमा करके वो दिन मैंने देखा है. प्रियंका गांधी म्हणाल्या, गांधीचं घर शहीदांचं घर आहे. इंदिरा गांधी शहीद झाल्या, राजीव गांधी शहीद झाले. आज ही सख्खे बहीण भावंड पूर्ण देशामध्ये सर्वसामान्यासाठी लढत आहेत. त्याही राहुल गांधीवर खासदारकी रद्द करण्याची कारवाई आपण केली, घर जप्त केलं, त्यांना त्रास दिला, तरीही राहुल गांधी म्हणतात, हम नफरत के बाजार में मोहब्बत का दुकान खोलने जा रहे हैं. या देशामध्ये प्रेमानं माणसं जमा केले राहुल गांधींनी आणि त्या राहुल गांधीला टेम्पोनं पैसे दिले असं तुम्ही सांगायला. जनता बघेल आणि जनता याचं उत्तर 4 जून 2024 ला निश्चितच केंद्रात, राज्यात दिल्याशिवाय राहणार नाही. मोदीजी, तुमच्या देशातले पूर्ण सीट 130 ते 147, कमी जास्त झालेच तर 50 पर्यंत जातील असा अंदाज प्रत्येक मोठमोठ्या सर्वे करणाऱ्या संस्थेने दिलेला आहे. तुम्ही 200चा आकडा कधीच गाठू शकत नाही, हे वास्तव सत्य आहे. तुम्हाला जे काय करता येतील ते करून घ्या. कशी सेटिंग करायची असे तुमचे उस्मानाबादचे उमेदवार अर्चनाताई पाटील म्हणाले, आम्ही 300ची सेटिंग केलेली आहे आणि आता 100 उमेदवार आम्हाला निवडून द्यायचे आणि 400 पार करायचे. तुमचे उमेदवार उघड उघड बोलतात. सेटिंग कशी सेटिंग केली बाबा? डील केली, म्हणजे ऍडजस्टमेंट करून ठेवले तुम्ही मतदान, ऍडजस्टमेंट करून तुमचे खासदार ठेवलेत एवढे एवढे. जे मशीन मध्ये घोटाळा केला का अगोदरच डिक्लेअर केलं का काय केलं नेमकं, येणाऱ्या 4 तारखेला कळेल नेमकं काय केलं ते. आणि ज्या वेळेस माणूस घाबरला जातो ना त्यावेळेस मोठ्या मोठ्याने बोलतो आणि घाबरला की आरोप करतो. काही जे आरोप नाही तर ते सुद्धा आरोप करायचे आणि काँग्रेसला बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा. पण एक ध्यानात ठेवा, यावेळेस काँग्रेसचे सीट 300 पार करणार, 100% इंडिया आघाडी यावेळेस सत्तेत येणार असं वास्तव चित्र पूर्ण देशाचं आहे.
ते पाहूया येणाऱ्या 4/6/2024ला. पण एवढं मात्र खरं की नरेंद्र मोदी घाबरलेले आहेत. अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याशिवाय या देशामध्ये दुसरा प्रचारक दिसत नाही. भाजपाचे सगळंच प्रचारक थंड का? कशामुळं? तर नरेंद्र मोदी यांचं कुणाचंच जमू दिना, नरेंद्र मोदी कुणालाच बोलू दिनात आणि आवाज काढू देना झालेत. आणि म्हणून नागपूरला 19/4/2024ला गेले होते. नागपूरला मुक्काम झाला पण नितीन गडकरी त्यांना भेटायला आले नाहीत. असं का घडलं? तर नितीन गडकरींना सुद्धा नरेंद्र मोदी यांना भेटाय जावं असं वाटलं नाही का? नेमकं का असं? तर नितीन गडकरी साहेबांना पहिल्या फेरीमध्ये तिकीट मिळायला पाहिजे होतं. ज्यावेळेस उद्धव साहेब ठाकरे यांनी आवाज उठवला त्यावेळेस दुसऱ्या लिस्टमध्ये त्यांचं नाव आलं. म्हणजे नितीन गडकरींना सुद्धा पुढं न जाऊ देण्याचं षडयंत्र तुमचं आहे. आणि तसंच UP मध्ये सुद्धा योगी आदित्यनाथ यांना पुढं न जाऊ देण्याचं षडयंत्र अमित शहाचं आहे असं न्यूज चॅनलवर पाहायला मिळत आहे. याचा अर्थ असा की नरेंद्र मोदीची लाट संपलेली आहे आणि म्हणून आता पंतप्रधानाच्या रेसमध्ये योगी आदित्यनाथ आणि नितीन गडकरी आहेत. आणि हीच नेमकं नरेंद्र मोदींना आणि अमित शहाना अडचणीचा विषय आहे. आणि म्हणून यांनीच यांच्या भाजप सरकारची वाट लावली, यांनीच भाजप पक्षाची अडचण केली. अशी परिस्थिती या देशामध्ये निर्माण झाली आणि ती परिस्थिती आपल्याला 4 तारखेला पाहायला मिळणार आहे. आणि म्हणून नरेंद्र मोदींनी, शेवटचा मुद्दा घेतो, नरेंद्र मोदींनी टेम्पो भरून नोटा काँग्रेस कार्यालयाकडे जे गेलेले आहेत त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी. अडाणी अदानीनं कुणाला पैसे दिले ते तपासावं. ईडीच्या चौकशीमध्ये त्यांच्यावर गुन्हे नोंद करावे आणि निश्चितच त्यांना अरेस्ट करावं जे गुन्हेगार आहेत त्यांना. आणि हे पैसे कुठून गेले, कुणी दिले ह्याची बी चौकशी करावी. तुम्हाला सुद्धा आता या 10 वर्षामध्ये अडाणी अदानीनं पैसे किती दिले याचा बी तपास करावा. आणि देश अखंड ठेवण्यासाठी आता तुमची गरज नाही, आता काँग्रेस हा देश अखंड ठेवणार, या देशामध्ये शांतता निर्माण करणार, प्रत्येक घर चालवणाऱ्या महिलेला 1 लाख रुपये वर्षाला देणार. ग्रॅज्युएशन असणाऱ्या पोरांना 1 लाख रुपये देणार. शेतकऱ्याचं पूर्ण कर्ज माफ करणार. त्याच्यावर आयोग नेमणार. जशा जशा अडचणी शेतकऱ्याला येतील त्या त्या अडचणी काँग्रेस दूर करणार. गॅस 500 रुपयानं देणार. अशा विविध सोयी सवलती आता येणारं नवीन काँग्रेसचं सरकार हे करणार. मोदी साहेब आपण घरी जाणार. आता डुप्लिकेट लबाड आणि लोकाला गुमराह करायची कामं बंद करा. निश्चितच तुम्ही 2024ला घरी जाणार. हा भारत म्हणतोय, भारतातला प्रत्येक नागरिक म्हणतोय आणि ते सत्य होणार. पाहूया येणाऱ्या 4 तारखेला भारत देशातला मतदार नरेंद्र मोदीला घरी कसा पाठवणार आणि काँग्रेसचं सरकार सत्तेमध्ये कसं आणणार, इंडिया आघाडीचं सरकार सत्तेमध्ये कसं आणणार, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये कसं आणणार. हा मतदार इमानदार मतदार, तीच इमानदारी पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, संपादक खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तथा संपादक खडतर प्रवास या वर्तमानपत्राचे संपादक. पाहूया येणाऱ्या काळामध्ये काय होते ते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.